मला या विषयामध्ये मला मुद्दामो आपल्याला सांगायचं आहे की कशा प्रकारचे कशा प्रकारची सरकार कशा प्रकारची सिस्टीम चालवते की ज्या वेळेला आम्ही या गोष्टीची बातमी मला सांगतो थोडंसं मी तुम्हाला चांगलं पण गरजेचं आहे की ये ना प्रकारे निवडणुका जिंकायच्या आणि त्याच्या जे काय वाटेल ते करता येईल त्याच्या सगळ्या गोष्टी सरकार आणि प्रशासन म्हणजे तुम्हाला माहिती असेल की हा दुबारचा विषय आला दुबारच्या विषयामध्ये पहिल्यांदा तरी सांगितलं की आमचा काही संबंधच नाही असं काही नाहीच आहे आणि मग त्याच्यानंतर मात्र दहा लाख मुंबईमध्ये त्यांनी जाहीर केले वगैरे मग त्या दुबारनंतर विषय आला की व्ही व्ही की यावेळेला आम्ही व्ही व्ही वापरणारच नाही त्याच्यामुळे आता आम्हाला कळत नाही की लाभलेलं बटन कळलं त्या बरोबर त्या चिन्हावरती गेलंय की नाही ते दाखवायला काही मार्ग नाही ते दाखवायला काही मार्ग नाही आणि ते सगळं झालं त्या सगळ्या गोष्टींनंतर आता नवीन काहीतरी काढलं की त्यांनी काहीतरी आता ते पाडू नावाचं काहीतरी यंत्र आता उद्या काहीतरी मतदान मतदान मोजणीच्या वेळेला वापर म्हणजे विरोधी पक्ष वगैरे या नावाची काही गोष्ट ठेवायचीच नाही दुसऱ्या पक्षाने निवडणुका लढायच्याच नाही सरकारने ठरवायचं की कशा प्रकारचे निवडणूक घेऊन काय त्यांनी विधानसभेच्या वेळेला ते आता हे सगळं करायचा प्रयत्न करत आहेत होऊ देणार नाही भाग वेगळा परंतु आता हे मशीन आणलंय हे मशीन कोणत्याही राजकीय पक्षाला दाखवलं नाहीये बरं हे मशीन आणल्यावरती त्याचं क्लॅरिफिकेशन त्याची स्पष्टता की निवडणूक आयोगाला द्यायची ते देत नाहीये मागितल्यानंतर पत्र पाठवल्यानंतर पण ते देत नाहीयेत आणि आज तर अजूनच वेगळं काहीतरी की बाबा आजपर्यंत ती इंक लावली जायची बरं का आता काहीतरी नवीन पेन आणलंय आणि पेन मध्ये इतक्या तक्रारी सगळ्या बाजूनी येत आहेत की तुम्ही बाहेर पडल्यावरती त्या जर सॅनिटायझर लावलं तर ती शाही जाते आता कालचं घ्या एक दिवस वाढवून दिला उमेदवारांना की तुम्ही जाऊ शकता आता हा असा कुठचाही नियम नाही जो कोणत्याही निवडणुका निवडणुकांमध्ये वापरला नाही तो अचानक नवीन आणला ते परत म्हणजे परत ते कशासाठी पैसे म्हणजे संपूर्ण प्रशासन हे सत्तेसाठी कामाला लागलेलं आहे आम्ही आमच्या परीने जे काही करायचंय ते करतोच आहोत बरं का परंतु ही काही चांगली लोकशाहीची लक्षण नाही या असल्या निवडणुका या देशामध्ये दे होणं आणि त्या असल्या प्रॉड निवडणुकांमध्ये सत्ते सत्तेवरती येणं याला काही सत्ता नाही म्हणत या सगळ्या गोष्टीला माझं फक्त नागरिकांना आणि माझ्या सर्व शिवसैनिकांना महाराष्ट्र सैनिकांना मला फक्त एवढंच सांगणं सगळीकडे सतर्क राहा या सगळ्या याच्यामध्ये की प्रकारे आत्ता इथे एक शबिनी तात्काळ कुठेतरी इतका एक दुबार गुस्सा पडला त्याला आता पोलिसांनी पकडलं आहे तर हे सगळ्या ठिकाणी सगळं गोष्टी सुरू असणार सत्तेचा किती गैरवापर करायचा याला पण काही मर्यादा असं वाटतं असायला हव्यात परंतु नागरिकांना आणि मला असं वाटतं की तिथल्या माझ्या आणि महाराष्ट्र सैनिकांनी याच्यामध्ये सतर्क राहावं आणि कोण दुबार येत आहेत आणि कोण शाही पुसतायत आणि काय करतायत याच्यावरती त्यांनी लक्ष ठेवावं एवढेच होते नाही नाही प्रश्न आम्ही साट आम्ही साटमणी ह्या गोष्टी बोलू नयेत आता कळलं का

आणि शाईपुसा शाई पुसा परत जा परत मतदान करा परत बाहेर या शाई पुसा हा विकास ठीक आहे आपण सतत करावं आणि मला असं वाटतं मला असं वाटतं की आपण सर्व पत्रकार बांधवभी मला आपल्याला पण माझी विनंती आहे की या सगळ्या गोष्टींवरती आपण बारीक लक्ष ठेवा

बहनी बनी बोट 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 जा कैसे हो ठीक हो आप कैसे हो आप किया नहीं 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 मैं इधर आया था इसके घर पे आप जानते हो थैंक यू 또 미디어로는 안 해달라고 샘엠 1,2,3,4,5,6,7,8,9,10,11,12,13,14,15,16,17,18,19,20,21,22,23,24,26,27,28,29,30,31,32,33,33,34,35,36,36,37,38,38,39,40,41,42,43,44,44,45,46,47,47,48,49,50,50,50,51,51,52,52,52,53,53,53,54,56,57,57,58,58,59,59,59,59,59,59,59,59,59,59,59,59,59,59,59,59,59,59,59,59,59,59,59,59,59,59,59,59,59,59,59,59,59,59